शेतकरी मित्रांनो, पावसासंदर्भ बातमी अशी आहे की बहुतांश भागामध्ये Maharashtraमध्ये अनेक ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे आणि मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम Maharashtraमध्ये, पूर्व Maharashtra, पश्चिम Maharashtra, कोकणपट्टी, खानदेश या भागामध्ये या काही जिल्ह्यामध्ये अति प्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे. आज दिनांक 13 जुलै 2024 ते 25 जुलै 2000 दरम्यान या काही भागामध्ये पावसाला जोर वाढत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघू Maharashtraमध्ये नेमका कसा पाऊस पडणार आहे. आज दिनांक 13 जुलै दरम्यान ते आणि 25 जुलै 2024 दरम्यान कसा पाऊस होणार आहे, कोणत्या ठिकाणी होणार आहे, मुसळधार होणार आहे का मध्यम स्वरूपात होणार, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढत आहे, तर जाणून घेऊया कोणकोणते जिल्हे. मराठवाड्याकडे बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. औरंगाबाद, नांदेड, लातूर, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये, परभणीच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी बहुतांश भाग बघितलं तर मराठवाड्यामधला अनेक ठिकाणी जास्त स्वरूपाचा पाऊस दिसेल आपल्याला पुढच्या 48 तासामध्ये आणि 25 तारखेच्या दरम्यान. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. वरती विदर्भाकडे बघितलं तर या काही पट्ट्यामध्ये पावसाचा जोर दिसत आहे आपल्याला, पावसाचा जोर खूप दिसत आहे. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसेल आपल्याला. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, वलसाडपासून तर वरती नंदुरबार, धुळे, मालेगाव, खानदेश या काही पट्ट्यामध्ये, मनमाड, नाशिक, इगतपुरी, सोलापूर, कोकणपट्टी, पश्चिम Maharashtraकडे बघितलं तर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगरच्या परिसरामध्ये बहुतांश भागमध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. विजेच्या कडकडीसह आणि ढगाच्या कडकडीसह. या अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण, डेपुली, सोलापूर, सांगली, सातारा, बीड, हिंगोलीच्या परिसरामध्ये, जिंतूर, जुन्नर, खेडच्या परिसरामध्ये, पुणे, खोपोली, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.